Hello everyone, I am Doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist. तुमच्या डायबिटिक रिव्हर्सल जर्नीमध्ये खूप साऱ्या लोकांचा हा प्रश्न असतो जेव्हा ते त्यांच्या डायबिटीस रिकव्हरी किंवा रिव्हर्सलची जर्नी सुरू करतात, डॉक्टर कंट्रोल आणि रिव्हर्सल हे सेम आहे का वेगळं आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्झॅक्ट डिफरन्स सांगायचा प्रयत्न करणार आहे की diabetes control versus diabetic reversal म्हणजे नेमकं काय आहे किंवा त्याच्यातला फरक काय आहे हे आपण थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर डायबिटीस कंट्रोल जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला गोळ्या औषधांचा वापर करून किंवा जीवनशैलीतले बदल करून आपण आपल्या ज्या ब्लड शुगर लेवल आहेत किंवा ज्या काही आपले पॅ ब्लड पॅरामीटर्स आहेत ते आपण नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करतो. या कंट्रोल स्टेजमध्ये मोस्ट ऑफ the time गोळ्या औषधांचे डोस आहे तेवढेच राहतात किंवा ते बऱ्याच वेळेला वाढलेले पण दिसून येतात. सो डायबिटीस कंट्रोल हे मो most of the time symptomatic रिलीफवरती म्हणजे लाक्षणिक सुधारणा करण्यावरती कंट्रोलचा जास्त भ भर असतो की सो that diabetes किंवा मला जो काही डिसऑर्डर झाला आहे त्याच्यामुळं माझ्या शरीरात कुठले कॉम्प्लिकेशन्स नको व्हायला या दृष्टिकोनातून एक सर्वायवल मोड आहे तो. आणि जेव्हा आपण रिव्हर्सलचा विचार करतो तर जशी गाडी आपली आपण रिव्हर्स गिअरमध्ये टाकल्यानंतर गाडी जशी मागं येते तसं मला कॉम्प्लिकेशनपासून तर बचाव करायचाच आहे, पण जसं जसं माझी ही ट्रीटमेंट पुढं सुरू राहते माझी गोळ्या औषधांवरची डिपेंडेबिलिटी पण कमी होती, माझे बॉडी पॅरामीटर्स पण इम्प्रूव्ह होतात, माझं जे मूळ कारण आहे डायबिटीज किंवा कुठलंही डिसऑर्डर होण्यामागचं ते मूळ कारण हील करण्यावरती ज्याच्यामुळं मला हा डिसऑर्डर झाला आहे त्याच्यावरती काम डायबेटिक रिव्हर्सलमध्ये केलं जातं. सो आपण एक सोप्या भाषेत म्हणलं तर कंट्रोल हा सिम्टमॅटिक मॅनेजमेंटवरती भर देणार असतो की ज्यात ऐंशी टक्के सिम्टमॅटिक मॅनेजमेंट असते, वीस टक्के रूट कॉज असतं. आणि जेव्हा आपण रिव्हर्सलचा विचार करतो ऐंशी टक्के जीवनशैलीतले बदल असतात, लाईफस्टाईल करेक्शन असतं, मूळ कारणावरती आपण ऐंशी टक्के काम करतो आणि वीस टक्के सिम्टमॅटिक मॅनेजमेंट पण त्याच्यामध्ये असते. लाँग टर्ममध्ये जर का विचार केला तर कंट्रोल हा आपल्याला छोट्या कालावधीत आपल्याला कंट्रोल मिळू शकतो आणि तो थोडासा फास्ट ट्रॅक जर्नी असतो असं आपण म्हणू शकतो, पण तो परमनंटली आपल्याला आपल्या आजाराला पोसत राहावं लागतं, कंटिन्युअस मॉनिटरिंग करत राहावं लागतं आणि ती एक पद्धतीची लाईफटाईम गुलामगिरी आहे. रिव्हर्सल ही प्रोसेस स्लो असती पण ती शुअरली तुम्हाला फ्रीडमपर्यंत घेऊन जाऊ शकते, गोळ्या औषधांच्या डिपेंडेबिलिटीतनं तुम्हाला बाहेर काढू शकते. तिसरा जर का कंट्रोल म्हटलं तर मी मगाशी जसं म्हटलं तसं हे सर्वायवल मोड आहे, ते तुम्हाला एका ठराविक लेव्हलपर्यंत तुम्हाला ते सक्सेसफुल डिसऑर्डर च्या कॉम्प्लिकेशनपासून तुमचा बचाव करण्यासाठी दिलेलं ते सर्वायवल मॉडेल आहे. पण रिव्हर्सल मॉडेल हे ग्रोथ मॉडेल आहे. रिव्हर्सल मॉडेल हे तुम्हाला फक्त डिसऑर्डरमधून बाहेर नाही काढत तर तुम्हाला फिटनेस फ्री फॉरेवरकडे घेऊन जातं, क्वालिटी ऑफ लाईफ तुमची त्याच्यामध्ये सु सुधारती. तुम्ही एका अबँडंट आणि एका एका काय म्हणू शकतो आपण फ्री लाईफमध्ये एका फ्री लाईफमध्ये तुम्ही तुमचं आयुष्य पुढचं हे करू शकता की ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची फिअर नसती, कुठल्याही पद्धतीची अँझायटी नसती. कंट्रोल जरी आपण म्हटलं तरी बॅक ऑफ the mind माझी शुगर वाढेल का, माझी शुगर कमी होईल का, ही सतत एक पद्धतीची फिअर आणि अँझायटी असती. सो एका बाजूला थोडीशी गुलामगिरी आहे ती, किंवा मी कायम हे म्हणतो की कंट्रोल हे म्हणजे कसं आहे की आपले आजार आपण पोसत राहतो आणि सिम्टमॅटिक मॅनेजमेंट जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपण ती समस्या तुर्तास पुढं ढकलतो, त्या समस्येचं निराकरण आपण पूर्णपणे करत नाही.
रिव्हर्सलचा जेव्हा आपण विचार करतोय त्यावेळेला आपण मूळ कारणावरती काम करत असल्यामुळं त्या समस्येचं निराकरण पण होतं आणि आपल्याला आपल्या क्वालिटी ऑफ लाईफमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली दिसून येते. लाँग टर्ममध्ये जेव्हा आपण विचार करतो की कंट्रोल अँड रिव्हर्सल हे डिपेंड आहे तुमची करंट सिनारिओ काय. सो ह्याच्यामध्ये प्रत्येकानेच रिव्हर्सलचा विचार केला पाहिजे आणि कंट्रोल म्हणजे खराब आहे अशातला भाग नाही. पेशंटची परिस्थिती काय आहे, आत्ता तो कुठल्या परिस्थितीत आहे, डायबिटीसच्या कुठल्या स्टेजमध्ये आहे. जसं मी कायम म्हणतो की तुम्ही जर का प्री डायबेटिक अवस्थेत असाल, मधुमेहामुळे तुम्हाला अजूनही काही मेजर त्रास झालेला नाही आहे, गोळ्या औषधांचे डोस तुमचे मिनिमल आहेत, तर तुम्ही रिव्हर्सल लवकर प्राप्त करू शकता. पण आत्ता जर का तुम्हाला डायबिटीस तुम्हाला वीस वर्षापासून आहे, पंचवीस वर्षापासून आहे, तीस वर्षापासून आहे, गोळ्या औषधांचे डोस खूप जास्त आहेत तुमचे, तुम्हाला इन्शुलिन घ्यावं लागतंय, डायबिटीसमुळे वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉम्प्लिकेशनचा सध्या तुम्हाला सामना करावा लागतोय, तर तुमच्यासाठी प्रायोरिटी ही डिसऑर्डर कंट्रोलवरती असली पाहिजे आणि कंट्रोल झाल्यानंतर तुम्ही रिव्हर्सलचा विचार करू शकता. So depending upon patient condition, पेशंटच्या कंडिशननुसार कंट्रोल आहे का रिव्हर्सल आहे हे हे ठरवणं गरजेचं आहे. आणि आजच्या ह्याच्यामध्ये डेफिनेटली डायबेटिक रिव्हर्सल होऊ शकतं, ही पॉसिबल गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये आता काही दुमत राहिलेलं नाही. पण आपण आपल्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपण डायबिटीस किंवा कुठलाही डिसऑर्डर लाईफस्टाईलचा जेव्हा आपण मॅनेज करायचा विचार करतो तर हा माइंडसेट आपण बनवला पाहिजे की जर का मला प्रयत्न करायचे आहेत तर माझ्या डायबेटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये माझ्या गोळ्या औषधांचे डोस वाढणार नाहीत, माझ्या कॉम्प्लिकेशन माझे वाढणार नाहीत आणि मला जास्तीत जास्त फिट फॉरेवरकडं जाता येईल. जसा जसा माझं वय वाढतं आहे तसं तसं गोळ्या औषधांवरची माझी डिपेंडेबिलिटी मला कशी कमी करता येऊ शकेल, जास्तीत जास्त मला माझ्या आजाराच्या मूळ कारणावरती कसं काम करता येऊ शकेल, जीवनशैलीतले बदल करून फक्त डायबिटीसच नाही तर ओव्हरऑल मला माझी हेल्थ कशी सुधारवता येऊ शकेल, ह्याच्यावरती जर का मला फोकस करायचा असेल आणि तो माझा माइंडसेट तशा पद्धतीचा असेल तर तुम्ही डेफिनेटली डायबेटिक रिव्हर्सलचा विचार करू शकता किंवा डायबेटिक रिव्हर्सलचा जरूर तुम्ही सगळ्यांनी एकदा तरी तुमच्या लाईफमध्ये प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीचे काही व्हिडिओज किंवा हे जे सजेशन आलं होतं हे तुमच्याकडूनच आलेलं सजेशन होतं आणि त्यासाठी आजच्या या व्हिडिओचं प्रयोजन करण्यात आलं. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर डायबिटीज फ्री फॉरेवरच्या आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मॅक्सिमम लोकं आज डायबिटीस आणि डिसऑर्डरनी ग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती, ही इन्फॉर्मेशन शेअर करा. बेल आयकॉन इथं आहे त्याला त्याला जर का तुम्ही क्लिक केलं तर पुढं आगामी जे माझे व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळायला सुरुवात होईल आणि मॅक्सिमम नॉलेज, मॅक्सिमम माहिती तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येईल. तुम्हाला तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील तर जरूर चॅटबॉक्समध्ये तुम्ही डी एम करू शकता आणि पुढच्या माझ्या आगामी व्हिडिओजमध्ये या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करू. Thank you.